या महाराष्ट्राचा पारंपरिक पेहराव पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या रूपात सादर करताना मला अभिमान आहे. अहिल्यादेवी एक कुशल शासक तर होत्याच, पण डोळस शिवभक्तही होत्या. त्यांचा भक्तीचा वारसा आजही आपण महाशिवरात्री सादर करून करतो. आपल्या पिलांना भेटता यावं म्हणून शिकाऱ्याने बाणाच्या टप्प्यात आलेल्या हरणाच्या पिलांना थोड्यासाठी सोडून दिले. पिलांची वाट बघताना झाडावर बसलेल्या शिकाऱ्याने एक एक बेलपत्र तोडण्यासाठी खाली टाकले आणि ते महादेवाच्या पिंडीवर पडल्याने शिवाला समर्पण झाले. ते हरिण येताना मात्र सहकुटुंब आले. ते बघून शिकाऱ्याची दयाळू वृत्ती जागी झाली आणि त्यांनी हरणाला जीवदान दिले. ते पाहून शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी शिकारी व हरिण यांचं नक्षत्र रूपात अमर केले आणि आजही महाशिवरात्र म्हणून आपण साजरी करतो. ओम नमः शिवाय. धन्यवाद.